नमस्कार मंडळी, खरंच सांगायचं तर महाराष्ट्रात कायद्याचे रक्षकच कायद्याचे भक्षक झाल्याची उदाहरणं कमी नाहीत. दुसऱ्या देशांमध्ये पोलीस जर रस्त्यावरती दिसले तर नागरिकांना सुरक्षित असल्यासारखं वाटतं, पण आपल्या देशात तसं होतं का? तुम्ही जर रस्त्यावरती एखाद्या पोलिसाला पाहिलं तर तुमच्या मनामध्ये सुरक्षिततेची भावना येते की तुम्हाला त्याची भीती वाटते? पोलीस पाहिला की आपल्याला वाटतं की पोलीस त्याच्या वर्दीची गरमी दाखवणार, पैसे खाणार, धमकवणार आणि अशीच धारणा आज सर्वांच्या मनामध्ये, सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये झालेली आहे आणि ते काही अंशी खरं देखील आहे. सगळेच पोलीस भ्रष्ट आहेत असं मी म्हणत नाही, पण आता या भ्रष्ट पोलिसांच्या यादीत एक असं नाव सध्या ठळकपणे पुढे येत आहे, ते म्हणजे Jalindar Supekar यांचं. या नावाचं महात्म्य एवढं मोठं आहे की पोलीस खात्यातलं राजकारण, सत्ताकारण आणि भ्रष्टाचार याचा जिवंत नमुना म्हणजे Jalindar Supekar. सगळ्यात पहिल्यांदा vaishnavi hagwane हिच्या आत्महत्येच्या प्रकरणामध्ये Jalindar Supekar हे चर्चेमध्ये आले. त्यांचा भाचा शशांक हगवणे, त्यांची बहीण लता हगवणे आणि मेवना rajendra hagawane यांच्यावरती हुंड्यासाठी छळ केल्याचा आरोप झाला आणि सुपेकर यांच्यावरती आपल्या बहिणीला, आपल्या भाच्याला आणि आपल्या मेहुण्याला त्यांचा प्रभाव वापरून बचाव करण्याचा आरोप यांच्यावरती झाला. याच्यानंतर अंजली दमानिया आणि आमदार सुरेश धस यांनी Jalindar Supekar यांच्यावरती गंभीर असे भ्रष्टाचाराचे आरोप देखील केले. त्यामुळे मी असं म्हटलं की जरा या जालिंदर सुपेकरांची कुंडली काढावी, काय काय पराक्रम यांनी केलेत आणि आतापर्यंतची त्यांची कारकीर्द कशी राहिलेली आहे, कोणते कोणते भ्रष्टाचाराचे आरोप यांच्यावरती आतापर्यंत झालेले आहेत आणि सगळ्यात धक्कादायक म्हणजे आपल्या महाराष्ट्र सरकारनं यांना एक पुरस्कार देखील या थोर व्यक्तिमत्वाला दिलाय आणि ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार, मी गणेश आणि तुम्ही पाहताय Bol Marathi, बोला अभिमानानं. मंडळी, तुम्ही जर सुपेकरांचं करिअर पाहाल तर त्यांचं करिअर म्हणजे यशाची गाथाच आहे असं तुम्हाला वाटेल. त्यासोबतच त्यांच्या यशासोबत वादग्रस्तताही जुडलेली आहे. जालिंदर दत्तात्रय सुपेकर, 5 मे 1970 रोजी सुपेकरांचा जन्म झाला. मुंबईच्या बॉम्बे वेटरनरी कॉलेजमधून पशुवैद्यकीय विज्ञानाची पदवी म्हणजे BV&SC आणि यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठातून त्यांनी MBA ची पदवी मिळवली. वयाच्या 26व्या वर्षी म्हणजे 1996 मध्ये MPSC ची परीक्षा उत्तीर्ण होऊन DYSP या पदावरती त्यांची नियुक्ती झाली. परभणी, सातारा, जळगावसह इतर जिल्ह्यात त्यांनी पोलीस अधीक्षक म्हणून काम केलं. काही ठिकाणी पोलीस अधीक्षक होते तर काही ठिकाणी पोलीस उपअधीक्षक.
2005 मध्ये IPS अधिकारी म्हणून त्यांची निवड करण्यात आली आणि त्यांनी पुणे शहरात अतिरिक्त पोलीस आयुक्त, त्यासोबतच CID मध्ये उपमहानिरीक्षक म्हणजे DIG म्हणून तांत्रिक सेवेचं काम आणि त्यानंतर 2023 मध्ये विशेष महानिरीक्षक म्हणून कारागृह विभागाच्या मुख्यालयात पुण्यात जबाबदारी सांभाळली. मंडळी, तुम्हाला देखील आश्चर्य वाटत असेल की एवढ्या कमी कालावधीत त्यांना एवढ्या बढत्या कसं काय मिळाल्या, हे आश्चर्यकारकच आहे. सगळ्यांनाच असं जमतं असं नाही, पण याच्या मागचा खेळ वेगळाच होता. विशेष म्हणजे यांना 2015 साली जळगावात पोलीस अधीक्षक म्हणजे SP म्हणून काम करताना महाराष्ट्र सरकारकडून महात्मा गांधी शांतता पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. तत्कालीन राज्यपाल सी विद्यासागर राव यांच्या हस्ते त्यांना हा पुरस्कार 2015 साली देण्यात आला होता. त्यांना कशासाठी हा पुरस्कार मिळाला हा प्रश्न जर तुम्ही विचाराल तर जळगाव जिल्ह्यात सांप्रदायिक सलोखा राखण्यासाठी त्यांना महाराष्ट्र सरकारकडून अत्यंत विशेष असा महात्मा गांधी शांतता पुरस्कार मिळालाय. मला एक कळत नाही, जसं आजकाल बॉलिवूडमध्ये पैसे देऊन पुरस्कार विकत घेतले जातात तसंच काही पैसे देऊन सरकारी पुरस्कार देखील विकत घेतले जातात की काय? तुम्हाला काय वाटतं, हा पुरस्कार देण्यामागचं कारण काय असेल मला कमेंटमध्ये सांगा. असे हे थोर पुरस्कार प्राप्त सुपेकर साहेब. आता आपण यांनी आतापर्यंत केलेल्या भ्रष्टाचाराबद्दल बोलूया, त्यांच्यावरती काय काय आरोप झालेत त्याच्यावरती मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला मी त्यांचे 4 मोठे भ्रष्टाचाराचे आरोप सांगणार आहे आणि ते आरोप पाहून त्या भ्रष्टाचारामधला आकडा ऐकून तुम्ही थक्क होऊन जाल. पहिला आणि सगळ्यात गंभीर आरोप होतो तो तुरुंगातील कैद्यांकडून खंडणीची मागणी करण्याचा आरोप. 4 जून रोजी भाजप आमदार सुरेश धस यांनी Jalindar Supekar यांच्यावरती थेट आरोप केला की त्यांनी तुरुंगातील एका कैद्याकडून 300 कोटी रुपयांची मागणी केली होती आणि ही तक्रार आता आपल्या निदर्शनास आलेली आहे असं सुरेश धस यांनी सांगितलं. त्यांनी सुपेकर यांना 100% फॉल्टी आहे असं संबोधलं. त्याच दिवशी मंडळी दुसरा आरोप त्यांच्यावरती झाला वकील निवृत्ती कराड यांच्याकडून. अमरावती कारागृहातील एका कैद्याच्या जमानतीसाठी Jalindar Supekar यांनी तब्बल 500 कोटी रुपये मागितल्याचा आरोप कराडांनी केलेला आहे आणि या संदर्भात नागपूर खंडपीठात याचिका दाखल केलेली असून प्रकरणाच्या चौकशीची मागणी त्यांनी केलेली आहे. विशेष म्हणजे या अधिकाऱ्यांनी कैद्याला टॉर्चर केले नाही अशा 9 अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना सुपेकर यांनी निलंबित केल्याचा दावा देखील कराड यांनी या याचिकेमध्ये केलेला आहे. यामध्ये अतिरिक्त अधीक्षक, वरिष्ठ तुरुंग अधिकारी, वैद्यकीय अधिकारी, तुरुंग अधिकारी, हवालदार आणि एका महिला अधिकाऱ्याचा समावेश आहे. कराड यांच्या मते सुपेकर यांनी कैद्याला मी तुम्हाला या प्रकरणातून बाहेर काढून देतो असं सांगून पैशांची मागणी केली होती, पण त्यासाठी मागितले किती? तब्बल 500 कोटी रुपये. मंडळी, आणखी एक गंभीर आरोप समोर आला आहे जो कारागृह खरेदी घोटाळ्याशी संबंधित आहे. महाराष्ट्रातील कारागृहांसाठी रेशन आणि इतर सामग्रीच्या खरेदीत गैरव्यवहार झाल्याचा दावा होत आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते आणि माजी खासदार राजू शेट्टी यांनी हा मुद्दा उचलला आहे. त्यांनी सांगितलं की गहू, तांदूळ, साखर, डाळी यांसारख्या वस्तू बाजार भावापेक्षा कितीतरी पट जास्त किमतीमध्ये खरेदी केल्या गेल्या आणि त्यांनी त्याची यादीच सोशल मीडियावरती शेअर केलेली आहे. तुम्ही आता स्क्रीनवरती इथं ती यादी पाहू शकता. सुपेकरांनी 5 कोटीचा घोटाळा या सगळ्या प्रकरणामध्ये केलेला आहे असं राजू शेट्टी यांनी म्हटलंय. एकंदरीतच असं दिसून येतं मंडळी की हे साहेब लाख 2 लाख रुपयांचा घोटाळा करत नाहीत, ना ना, ते डायरेक्ट करतात 1500 करोडचा घोटाळा. याच्या व्यतिरिक्त vaishnavi hagawane केसमध्ये आपल्या भाच्यांना शस्त्र परवाने मिळवून देण्यासाठी आपल्या पदाचा गैरवापर केल्याचा आरोप देखील त्यांच्यावरती होत आहेच आणि हे तुम्हाला चांगलं माहिती आहे. Jalindar Supekar यांनी या आरोपांना निराधार असं म्हटलेलं आहे आणि काही प्रकरणामध्ये त्यांना निर्दोष ठरवलं जरी गेलं असलं तरी देखील हे सगळे वाद अजूनही त्यांच्या अवतीभोवती फिरत आहेत आणि खास करून या सगळ्या वादांमुळे, या सगळ्या आरोपांमुळे महाराष्ट्र पोलीस दलाच्या विश्वासार्हतेला आव्हान मिळत आहे आणि या असल्या भ्रष्ट लोकांमुळेच आजही सामान्य माणूस पोलीस स्टेशनमध्ये जायला, पोलीस स्टेशनची पायरी चढायला घाबरतो. त्याला वाटतं नकोय बाबा, पोलिसांकडे गेलो तर उगाच मलाच पैसे मागल आणि माझाच खिसा रिकामा होऊन जाईल. आणि ही आहे आपल्या पोलिसांची प्रतिमा. महाराष्ट्र सरकारनं ही पोलिसांची प्रतिमा सुधारण्यासाठी लवकरात लवकर पाऊल उचलण्याची गरज आहे. सर्वसामान्य माणसांचा विश्वास पोलीस खात्याला जिंकावाच लागेल. धन्यवाद. जय महाराष्ट्र.